हिंदू हृदय सम्राट छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्मोत्सव सोहळा पारंपरिक पद्धतीने आणि उत्साहात साजरा करण्यात आला.
राज्यमाता जिजाऊ के, हिंदू धर्म के, भारत माता के, हर हर महादेव, हर हर महादेव.
निपाणी तालुक्यातील भोज गावामध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. या दिवशी सकाळी भोज गावातील शिवभक्त मावळ्यांकडून शिवज्योत आणण्यात आली. शिवज्योत घेऊन शिवभक्त मावळ्यांचे भोज नगरीमध्ये आगमन होताच ज्योत पूजन करून शिवज्योतीचे जल्लोषात स्वागत करण्यात आले. तसेच शिवज्योत घेऊन भोज गावातील प्रमुख रस्त्यांवरून मोटरसायकल रॅली काढण्यात आली.
यानंतर बस स्थानकातील प्रमुख चौकामध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मूर्तीचे पूजन, पुष्प अर्पण करून शिवरायांना मानवंदना देण्यात आल्या. यानंतर राजमाता जिजाऊ मराठा महिला मंडळाच्या माता भगिनींकडून पाळणा ओव्यांचे गायन करण्यात आले. तसेच याच दिवशी भजन गायनाचा कार्यक्रम. याचबरोबर सायंकाळी असंख्य शिवभक्तांच्या उपस्थितीमध्ये पारंपरिक पद्धतीने छत्रपती शिवाजी महाराज यांचा पालखी मिरवणूक सोहळा उत्साहात संपन्न झाला.
यामध्ये भोज गावातील शिवतेज ग्रुप, राजमाता जिजाऊ मराठा महिला मंडळ, शंभूराजे प्रतिष्ठान तसेच भोज, भोजवाडी आणि परिसरातील असंख्य शिवभक्त, समस्त मराठा समाज, ग्रामस्थ नागरिक, महिलावर्ग, बालवर्ग पारंपरिक वेशभूषा धारण करून मिरवणुकीमध्ये सहभागी होऊन छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती उत्साहात साजरी केली. तसेच शिवरायांना मानाचा मुजरा केला. समाजकार्य न्यूजसाठी भोजहून संपादक संदीप कुरुंदवाडे.